जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना आपण आत्तापर्यंत समाजसेवक ही उपमा दिलेली आहे आणि खरोखर ते समाजसेवक आहेत यात 99.9% सत्य आहे. कारण निस्वार्थी, त्यागिष्ट व कसलीही अभिलाषा नसलेले, कुणालाही मॅनेज न होणारे व आपल्या वक्तव्यावर आणि आपल्या कर्तव्यावर ठाम असणारे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. पण आता मनोजदादा जरांगे पाटील केवळ समाजसेवकच नाहीत, तर कसलेले राजकारणी म्हटलं तर वावगं ठरू नये. कारण ते प्रत्येक वेळी कुठल्याही आंदोलनाचा असो, वक्तव्याचा असो, पूर्ण विचार करून उत्तर देतात किंवा पूर्ण विचारांती अभ्यासपूर्ण माहिती त्यांच्याकडं आहे. आत्तापर्यंत त्यांच्यावर खूप लोकांनी आरोप केले, जरांगे पाटलाचं शिक्षण किती, जरांगे पाटलाची कुवत किती, जरांगे पाटलांना कायदा कळतो का? पण एक सक्षम उत्तर देऊन आणि एकनिष्ठ राहून जरांगे पाटील प्रत्येक परीक्षेत पास झाले व ते एक कसलेले समाजसेवकच नसून एक कसलेले राजकारणी आहेत. त्यानंतर ज्यावेळेस परवाला मातोश्रीवर काही मराठा क्रांती मोर्चाचे आंदोलक गेले आणि त्यांनी उद्धव ठाकरेची भेट मागितली आणि त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी त्यांना ती भेट दिली नाही. त्यावेळी बऱ्याच लोकांनी, कदाचित मीही त्यावर व्हिडिओ केला की वाटलं मराठा आंदोलकांना उद्धव ठाकरेंनी भेट दिली नाही, तर त्यावर प्रतिक्रिया विचारली असता जरांगे पाटलांनी सांगितलं, आमचे कुठलेही मराठा आंदोलक हे कुणाकडेही गेलेले नाहीत. शे फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मराठा आंदोलकामध्ये दोन गट तयार करण्यासाठी दरेकर पॅटर्न अभियान आहे. या माध्यमातून दरेकरनं 10-12 अभियान राबवायची सुपारी घेतली आहे. कारण दरेकर हे फडणवीस प्रेमी आहेत आणि शेवटी ते सत्य समोर आलं. ज्यावेळेस मीडियातून पाहिलं तर त्यामध्ये मातोश्री बाहेर क्रांती मोर्चाच्या नेत्यांसोबतच फडणवीसांचे किंवा भारतीय जनता पार्टीचे बगलबच्चे कॅमेरासमोर होते. कदाचित ते काही बोलले नाहीत, पण मुद्दाम होऊन एका गटाला टार्गेट करण्यासाठी किंवा मनोजदादा जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी हे दरेकरांनी चालविलेलं अभियान आहे. दुसरी गोष्ट, फडणवीसांनी अगोदरच एक फळी तयार केली आहे. मग त्यात नारायण राणे असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, असे मराठ्यामधून आशिष शेलार असतील, प्रसाद लाड असतील, प्रवीण दरेकर असतील, असे अनेक, आणखी त्यानंतर बारसकर महाराज असतील, अशा फळ्या निर्माण करून त्यांना मीडियासमोर आरेलाकारीची भाषा देऊन प्रत्येक वक्तव्यावर उत्तर देऊन जरांगे पाटलांना डिवचण्याचं काम सुरू आहे. तरी जरांगे पाटील एक कसलेले राजकारणी म्हणायला हरकत नाही, शांत डोक्यानं उत्तर देतात. आत्ता या आठवड्यामध्ये निघालेली OBC बचाव यात्रा, OBC आरक्षण बचाव यात्रा ही सुद्धा फडणवीसांचाच भाग आहे आणि तीसुद्धा फडणवीस पुरस्कृतच आहे. मागं झालेलं हाकेचं आंदोलन, छगन भुजबळांची उर्मट भाषा, सासरवाडीत तुकडे मोडतो बनणारे शब्द हे फडणवीसाच्या आशीर्वादाशिवाय होत नाही. तरी त्याला सक्षमपणे उत्तर देणं व ज्याला उत्तर द्यायचं आहे त्यालाच उत्तर देणं किंवा त्यांच्या विरोधात बोलणारे हाके शेंडगे यांची लायकीच नाही किंवा त्यांच्याशी आपलं भांडणच नाही म्हणून त्यांच्या एकाही आरोपावर संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी उत्तर दिलेलं नाही आहे. तेव्हा विचार करा, फडणवीस साहेबांची किती मोठी खेळी आहे. मराठा भावंड एकमेकाच्या विरोधात उभं करायचं. आज जरांगे पाटलांनी प्रेसमधूनही सांगितलं, फडणवीस साहेब थोडं सुधरा, तुम्ही आमची भावंड तोडू नका, मराठ्यामध्ये गट पाडू नका. मराठे कधीही गटबाजीत आता जाणार नाहीत. मराठा पुरता शहाणा झाला आहे, मराठा एकजूट झाला आहे. आणि तुम्ही जे हे तोडाफोडीचं राजकारण करून तुम्ही मागच्याही वेळी म्हणाला होतात, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, तुम्ही आले पण फोडून तोडून मागच्या दाराने आले. यावेळेस तुम्हाला तुमचं तोंड दाखवायला सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही, हे लक्षात असू द्या. कारण जरी काही लोक म्हणत असतील जे मोदी भक्त अंधभक्त आहेत किंवा जे BJP अंधभक्त आहेत, तर आम्हाला ना महायुती ना महाविकास आघाडी, जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं आहे की आम्हाला पाडायचं आहे किंवा स्वतःच त्या ठिकाणी आपलेच माणसं पाठवायचे आहेत, यावरून सिद्ध होत आहे. काही पत्रकारांनी जरांगे पाटलांना प्रश्न केला की तुम्ही तिसऱ्या आघाडीत जाणार का, तिसऱ्या, त्यावेळेस त्यांनी स्पष्ट सांगितलं आघाडी बिघाडी काही नाही. कारण जरांगे पाटलाची नीती ही हुबेहूब छत्रपतीची नीती आहे. सांगायचं मी चाललो बुऱ्हाणपूरला आणि छापा मारायचा सुरतला. जरांगे पाटील योग्य वेळ आल्याशिवाय कुठलेही पत्ते कुठल्याही मीडियासमोर कुठल्याही पत्रकारासमोर उघडे करणार नाहीत.
हाच खरा धसका BJPलाही आहे आणि महाविकास आघाडीला आहे. आणि यावेळेस जर मराठा आरक्षण नाही दिलं तर जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे BJPचा तर सुपडा साफ होईलच, पण बंद पडलेली महाविकास आघाडीसुद्धा पुन्हा गुलदस्त्यात जाईल, हे लक्षात ठेवा. मित्र हो, पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.